नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. नुकतं दीड महिन्यांवरती संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेला गणेश उत्सव अगदी तोंडावरती येऊन ठेपलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश भक्तांची या गणेश उत्सवासाठीची एक वेगळी तयारी सुरू झालेली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये गणेश उत्सव, खास करून सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या अनेक समस्या गेल्या अनेक वर्षांपासून असताना या समस्यांवरती उपाय म्हणून किंवा या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी यावेळी समन्वय समितीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या समन्वय समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. अ, प्रसाद दादा, चोवीस तास महानगरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर गणेश उत्सवासाठीची ही समन्वय समिती करावी आणि या संपूर्ण समन्वय समितीच्या अनुषंगाने मीरा भाईंदरमधील जवळपास शंभर ते दोनशेहून जास्त गणेश मंडळ एकत्र करावी, ही संकल्पना नेमकी तुमच्या डोक्यात कशी आली?
असं एक म्हणजे मा माझी पण एक गणेशोत्सवाचा मंडळाचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात झालेली आहे या सामाजिक क्षेत्रामुळे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळांचे जे विविध समस्या आहेत त्यांच्याशी चांगल्या रित्या अवगत मला ते आहेत. त्याच्यावरच विविध गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते एक आपुलकीचं नातं त्यामुळे निर्माण झालं आणि प्रत्येक मंडळाच्या काही समस्या आहेत त्या कॉमनच आहेत. भले मंडळ एक लोकमान्य टिळकांनी सुरुवात केलेली चळवळ आहे आणि तीच व्यापक स्वरूपात आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला महाराष्ट्राचा गणेशोत्सव हे एक पारंपरिक सण आहे, एक त्याला एक वेगळं वैभव आहे, म्हणजे ते आपलं सांस्कृतिक किंवा पारंपरिक वैभव म्हणायला लागेल आणि ती परंपरा जपण्याचं कार काम ही मंडळ करत असतात. ठीक आहे, याच्यामध्ये काय व्यावसायिक दृष्टिकोन नसतो, म्हणजे त्याच्यामध्ये आरोग्य चिकित्सा शिबिर असतील किंवा मग काही सामाजिक वाचनालय चालवतात काही मंडळं किंवा मोठमोठी म्हणजे लालबागचा राजा आता आपण बघितलं ते खूप मोठा आदर्श आज मंडळांसमोर या मंडळांनी ठेवलेला आहे. आणि अशी कामं करत असताना ज्या प्रशासकीय किंवा नागरी समस्यांना सामोरं जावं लागतं त्यासाठी एक त्यांची एक संघटना असावी, काही व्यासपीठ या मंडळांना उपलब्ध करून द्यावं, त्याच प्रयत्नातून ही संघटना उभी राहिली आणि जवळपास आज शंभर ते दीडशे मंडळं या समितीमध्ये सहभागी होत आहेत. आमचा उद्देश जो आहे तो जवळजवळ साडेतीनशे चारशे गणेशोत्सव मीरा भाईंदर शहरामध्ये साजरे होतात. पण आम्ही सुरुवातीला जे प्राथमिक सदस्य करून घेतो आहे, जी नावारूपाला आलेली आहे, जे कित्येक वर्षापर्यंत त्या मंडळांना काहीतरी इतिहास आहे की उगाच आज उभे राहिले, वर्गणी गोळा केली आणि गणपती केला असं नाही, तर त्या मंडळांनी एक तप पूर्ण झालं आहे, एक दुसरं जनरेशन त्या मंडळाचं त्या मंडळात काम करत आहे. तर अशी जी मंडळं आहेत जी नावारूपाला आली आहेत विविध सामाजिक प्रबोधनकर जे विषय घेऊन, तर अशा मंडळांना आम्ही प्राथमिक सदस्य सुरुवातीच्या पहिल्या एक फेरीत केलं आहे. त्याच्यानंतर आमचा प्रयत्न असणार आहे की या सर्वच मंडळांना सामावून सामावून घ्यायचं आहे. आणि ज्या मुख्य आमच्या समस्या आहेत मंडळांच्या, की गणेशोत्सव मंडळ आलं की आम्ही आता एवढ्या जाचकाटी महापालिकेने ठेवलेल्या आहे की गणेशोत्सव हा कुठच्या व्यावसायिक दृष्टिकोनातून केलं करण्यात येणारा उत्सव नाही, ती एक आपली परंपरा आहे. आणि पण आज आपण बघतो रस्त्यावर फेरीवाले बसतात, ते त्याला काय मापदंड नाही, जाचक त्यांना काय अटी नाही, म्हणजे ते अनधिकृतपणे जे बांधकामं चालले, अनधिकृत फेरीवाले आहेत त्यांच्यावर असं कारवाई करताना महापालिका कुठे दिसत नाही. पण हा अकरा दिवसाचा गणेशोत्सव आहे, त्याला एक शहराला मीरा भाईंदर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. तर गणेशोत्सव मंडळांशी त्यांचा सौहार्दाचे संबंध महापालिकेचे असावेत. म्हणजे ज्या जाचकाटी आता आपण बघतोय टाकण्यात आल्यात मंडळावर, तर त्या कुठेतरी शिथिल कराव्या किंवा त्या मंडळांचे देखील प्रश्न ज्या समस्या आहेत त्या लक्षात घ्याव्या. या दृष्टीने आम्ही आता मा माननीय जे आयुक्त आहेत महापालिकेचे आणि पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेणार आहोत.
दादा, खऱ्या अर्थाने या सगळ्या समस्यांमध्ये मंडळांना सुरुवात म्हणजे ज्यावेळी सगळ्या तयारीला सुरुवात होते त्यावेळी सर्वकडून परवानग्या ज्या घेणं आहे त्याचा जो त्रास होतो त्याच्यामध्ये एक खिडकी योजनेचा आपण उल्लेख करूया. नेमकी ही काय योजना आणि महानगरपालिका कशी अंमलबजावणी करते?
आता कसं आहे, महापालिका गणेशोत्सव मंडळ आधी सुरुवातीला महापालिकेत एक पत्र दिलं, ते एक साधारण एक आकाराचा मंडप आहे किंवा स्टेज आहे दिलं तर एक शुल्क आकारून महापालिका परवानगी देत होती. परंतु ठाणे महापालिका असेल, मुंबई महापालिका असेल, तर एक काळी महापालिकेने असा ठराव केला होता की एक काही ठराविक मला वाटतं एक रुपया का दीड रुपया पर स्क्वेअर फीट असा चार्ज महापालिकेने लावला होता. पण मुंबई महापालिका, ठाणे महापालिका जेव्हा गणेशोत्सव मंडळांना मोफत परवानगी देते मंडपासाठी, क कुठचंही कर आकारणी करत नाही, त्यावेळी मीरा भाईंदर महापालिकेत असा ठराव होतो. त्यावेळी देखील आम्ही सर्व मंडळांनी आवाज उचलला होता आणि आता तो माननीय मुख्यमंत्र्यांनी गेल्या वर्षापासून तर माफच केलेला आहे. म्हणजे परंतु ज्या परवानग्या घ्यायच्या जाचक अटी आहे, समजा फायरची परवानगी घ्यायची आहे, स्थानिक प्रभाग अधिकाऱ्याची आहे, ट्रॅफिकची आहे, पोलिसां प्रशासनाची आहे, मग मंडळ ही कुठचं कुठची कंपनी किंवा व्यवसाय नाही, दिवसभर कुठचे कार्यकर्ते फ्री नसतात हे धावायसाठी, ते पण एक नोकर नोकरीला जाणारे असतात, काम करणारे असतात, मग संध्याकाळी आल्यावर त्यांची धावपळ सगळी असते. तर अशा वेळेला त्यांना कसं सहकार्य होईल म्हणून एक खिडकी योजना चालू करावी अशी मागणी होती. काही प्रभागामध्ये ती चालू झाली व्यवस्थितपणे गेल्या वर्षी, परंतु अजून काही प्रभागामध्ये ती व्यवस्थित त्याचं हे झालेलं नाही. त्याच्या संदर्भात आम्ही महापालिका प्रशासनाशी बोलणार आहोत की यावर्षी तरी ती एक खिडकी योजना तुमच्या अंमलात यावी, जेणेकरून महापा गणेशोत्सव मंडळांना त्याचा फायदा होईल.
पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला आपण सर्वच जण प्रोत्साहन देतो, मात्र पर्यावरणपूरकतेचा हा बड बडगा इतका मोठ्या प्रमाणावरती मंडळांवरती येतो, ज्याच्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या असतील, त्याच्यामध्ये मूर्त्यांची उंची चा हा एक विषय असेल. मीरा भाईंदरच्या या जाचक अटी वाटतायत का तुम्हाला या सर्व गोष्टींवरती?
कसं आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये कुणालाच आवडणार नाही. म्हणजे गणेशोत्सव मंडळ पण काय त्याच्या ह्या संकल्पनेच्या विरोधात नाही, परंतु ज्यावेळी असे तुम्ही निर्णय घेता त्यावेळी सुरुवातीला त्या गणेशोत्सव मंडळ किंवा जे मूर्तिकार असतील, आज मीरा भाईंदरमध्ये लाखो घरगुती गणेशोत्सव असू शकतात, हजारो म्हणजे चारशे पाचशे तर मंडळ असतील तर सोसायट्यामध्ये बसणारे गणेशोत्सव बघले हजारो मोठ्या मूर्त्या पण आहेत की ज्या सार्वजनिक स गणेशोत्सव साजरा केला जातो. तर अशा वेळा ह्या सर्वांशी चर्चा करून काहीतरी मार्ग काढला पाहिजे, कारण कित्येक लोकांना रोजगार याच्यातून मिळतो. बरोबर, ठीक आहे. एक पा प्लास्टरच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना जर बंदी घातली तर मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात हा निर्णय लागू झाला पाहिजे ना, की नुसतं मीरा भाईंदरमध्ये त्याला जाचक अटी का? आणि जर त्याला तुम्ही पर्याय उपलब्ध करून देत असाल, तेवढ्या मुबलक प्रमाणामध्ये जर त्या मूर्त्या इको इको फ्रेंडली मूर्त्या अवेलेबल असतील किंवा त्या जो वाजवी भाव आहे म्हणजे खिशाला पण परवडला पाहिजे. म्हणजे कोणी माणूस हा भक्तीने करत असतो, सगळेच माणसं काय पैशाने पण एवढी कॅपेबल नसतात की शाडू मातीची मूर्ती ही प्लास्टरच्या मूर्तीपेक्षा कित्येक पटीने महाग पडते. तर हे पण प्रशासनाने विचार केला पाहिजे. आणि पर्यावरणाच्या हानी नुसती गणेशोत्सवाच्या दरम्यान होते या मताची मी सहमत नाही. तीनशे पासष्ट दिवस गटारामध्ये केमिकलचं पाणी या इंडस्ट्रीच्या माध्यमातून सोडलं जातं, एवढं गाड्या दिवसभर चालतात, त्याचं पोल्युशन आहे. आणि गणेशोत्सव हा फक्त अकरा दिवसांचा सण आहे, तर त्याच्यामुळे एवढी मोठी पर्यावरणाला हानी होत असेल असं मला वाटत नाही. पण जर सरकारने असा निर्णय घेतला किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर त्या संदर्भात निर्देश दिले तर निश्चित गणेशोत्सव मंडळ ती पाळतील.
अ, अगदी जाता जाता एक शेवटचा प्रश्न, या सर्व गोष्टींवरती तुम्ही महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा पोलीस आयुक्त असतील यांची भेट घेऊन हा, या सगळ्या समस्या मांडणार आहात का?
हो, आत्ताच आमच्या समितीची स्थापना होऊन पण एक दहा दिवसच झाले. आत्ता आमची कार्यकारिणी घोषित झाली गेल्या आठवड्यामध्ये. आम्ही एक महापालिका प्रशासनाची पहिले माननीय आयुक्तांची भेट घेणार आहोत, ज्या नागरी समस्या आणि गणेशोत्सव मंडळांना जे भेडसावणारे प्रश्न आहेत. कारण गणेशोत्सव मंडळ म्हटलं की नुसतं गणेशोत्सव साजरे करत नाहीत, तर विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रम देखील केले जातात. रक्तदान शिबिरामध्ये गणेशोत्सव मंडळाचं मोठं योगदान असतं. म्हणजे आज किती नैसर्गिक आपदा आली तरी आपण बघतो की गणेशोत्सव मंडळही मदतीला असतात. म्हणजे नुसतं अकरा दिवस गणपती करायचं ही कुठचंच गणेशोत्सव मंडळ करत नाही. सगळेच या विविध संघटनांमध्ये माध्यमातून सामाजिक कार्य करत असतात. बहुतेक सगळ्या राजकीय पक्षातले जे पुढारी आहेत त्यांची कुठे ना कुठे सुरुवात ही गणेशोत्सव मंडळातून झालेली आहे. त्याच्यामुळे ही व्यापक चळवळ आहे, त्याला एक वेगळं स्वरूप चांगलं आहे, नावारूपाला आलेली हे गणेशोत्सवाचं स्वरूप आहे. आज विदेशातून लोक महा महाराष्ट्रातला गणेशोत्सव बघायला येतात, याची एक ख्याती आहे आणि ते सांस्कृतिक वैभव परंपरा जपण्याचं काम ही मंडळ करत आहेत. त्याच्यामुळे प्रशासनाने याची योग्य दखल घ्यावी.
नक्कीच. अ, आपण बघितलं त्याप्रमाणे की ही समन्वय समिती अ, खऱ्या अर्थाने मंडळांच्या समस्यांसोबत आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे तो जपण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. महानगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांना सुद्धा चोवीस तास महानगरातर्फे आम्ही विनंती करणार आहोत की या सगळ्या समस्यांवरती तोडगा काढून या गणेशोत्सव मंडळांना आणि खास करून गणेश भक्तांना एक वेगळा दिलासा द्यावा अशी आपण इच्छा व्यक्त करूया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.